नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आजचा विषय आहे आपलं बायकोचं मौन म्हणजे दुर्लक्ष नाही, हे एक हक्काचं दुखणं असतं. कधी विचार केलाय का, एका घरात सगळं सुरळीत चालू असतं तरी एक बाई हळूहळू शांत का होत जाते? तिचा चेहरा पूर्वीसारखा हसरा का राहत नाही? ती जेवण बनवते, घर सांभाळते, सगळ्यांचं मन जपते, पण स्वतःच्या मनाचं काय? लग्नाच्या सुरुवातीला प्रत्येक गोष्ट नवऱ्याशी शेअर करणारी बायको आज स्वतःशीच बोलते, कारण तिला आता असं वाटायला लागलंय की आपलं काही ऐकून घ्यायचं कुणाला काही वेळच नाहीये. तिचं मौन म्हणजे तिचा राग नाही. ती नाराज आहे पण चिडलेली नाही. ती तुटलेली आहे पण अजूनही एकत्र येण्याची आशा सोडलेली नाही. आणि म्हणूनच हे नातं, ही साथ, हे तिचं मौन दुर्लक्षित करायचं नाही, समजून घ्यायचं नाही आहे. कारण जेव्हा स्त्री गप्प बसते तेव्हा नातं ओरडू लागतं, माझं काहीतरी चुकलंय. कधी विचार केलाय का की ती एके दिवशी शांत का झाली? ती बडबड करणारी बायको आज गप्प का बसली? ती लहानसं काही झालं तरी लगेच शेअर करणारी आज काय झालंय हे का सांगत नाही? ती खरंच शांत झाली की आता बोलून काही उपयोग नाही असं वाटतंय? आज आपण याचं उत्तर शोधायचा प्रयत्न करूया. भाग एक, सुरुवातीची. प्रत्येक नाती जेव्हा लग्न होतं तेव्हा नवरा बायकोच्या एकांतात गुंतलेले असतात. बायको प्रत्येक गोष्ट नवऱ्याला सांगते, काय वाटतंय, काय खटतंय, काय आवडतंय. नवराही सुरुवातीला खूप लक्ष देतो, तिला समजून घेण्याचा प्रयत्न करतो. पण हळूहळू आयुष्य वेगळं वळण घेतं. कामाचा व्याप, जबाबदाऱ्या, मुलं, खर्च या सगळ्यात नवऱ्याचं लक्ष हळूहळू कमी होतं आणि बायको बोलत राहते, वाट पाहत राहते ऐकून घ्यावं म्हणून. भाग दोन, ती जेव्हा बोलते आणि कोणी ऐकत नाही. एक वेळ अशी येते जेव्हा ती सांगते, आज माझं मन भारी आहे. पण नवऱ्याचं उत्तर असतं, थोडं थांब ना, फार काम आहे. ती सांगते, माझं काही बोलायचं आहे. पण त्याचं उत्तर, अगं उगाच नाटकं करू नकोस. ती समजून घेते, हो, त्यालाही त्रास आहे. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच. ती बोलते आणि तो दुर्लक्ष करतो. एक दिवस असं येतं जेव्हा ती गप्प बसते. भाग तीन, तिचं मौन म्हणजे राग नाही, तो हक्क गमावल्याचा दुःख आहे. ती जेव्हा गप्प बसते तेव्हा लोक विचारतात, बायको फार शांत झाली, काही विशेष? हो, एक काळ होता जेव्हा ती बोलायची, कारण तिचा विश्वास होता की तो ऐकेल. आज ती गप्प आहे कारण आता तिला वाटतं बोलून काहीच होणार नाही. बायकोचं मौन म्हणजे ती रागावली रागावली असं नाही.
तो एक दुःख आहे, जे ती आतल्या आत साठवत आहे. तिचा प्रत्येक शांत दिवस म्हणजे एक नात्याचं थोडंसं मरण. भाग चार. नवऱ्याला काय कळत नाही? नवऱ्याला वाटतं, मी तर चांगलाच वागतो, मारत नाही, अपमान करत नाही. हो, तू मारत नाहीस, पण तिचं मन ऐकतही नाही. तू गप्प राहतोस आणि तिला गप्प करतोस. तिला न विचारता निर्णय घेतोस आणि म्हणतोस, मी तुझ्यासाठीच केलं. तिला तिचं मत द्यायचं असतं, प्रेमाच्या नावाखाली निर्णय नव्हते. तिला फक्त थोडा वेळ, थोडं ऐकणं, थोडं समजून घेणं हवं होतं. भाग पाच. प्रेम असतं, पण व्यक्त होत नाही. खरं सांगायचं तर दोघांनाही प्रेम असतं, पण बायको व्यक्त होते, नवरा होत नाही. ती बोलते, तो गप्प असतो. ती वाट पाहते, तो वेळ शोधत नाही. आणि मग तीच एक तीच एके दिवशी बोलणं थांबवत जाते. प्रेम संपत नाही, पण संवाद संपतो आणि नातं हळूहळू कोसळत जातं. भाग सहा. नवऱ्याने समजून घ्यावं. ती जर गप्प असेल तर विचार कर, का गप्प आहे? तिला विचार, काही खटकतंय का? तिचं म्हणणं ऐक. जज करू नकोस. फक्त ऐक आणि समजून घे. तिला खरंच फार काही नको असतं. ती केवळ ऐकलं जाणं, समजलं जाणं आणि जवळ घेणं अपेक्षित ठेवते. भाग सात. तिचं मौन फोडणं तुझ्या हाती आहे. आज तुझी बायको गप्प आहे, तर तिचं मौन फोडणं हे तुझं कर्तव्य आहे. तिचं बोलणं बंद झालंय, पण हृदय अजून बोलायला तयार आहे. तू थोडा वेळ दिलास तर आजही ती पुन्हा बोलेल. ती तुझ्यावर प्रेम करतेच, पण आता थोडं थकलीय. भाग आठ. नातं जपा, कारण ते टिकवणं तुमच्या हाती आहे. शेवटी नवरा-बायको हे नातं केवळ जबाबदारी नाही, ते एक भावना आहे, प्रेम आहे, संवाद आहे. समजूत आहे. तिचं मौन हे ती तुझ्यावर ओरडू शकत नाही म्हणून आहे. ती समजून घेते म्हणून गप्प आहे. पण तू समजून घेतलंस तर ते मौन पुन्हा शब्दांमध्ये बदलेल. शेवट. थोडंसं प्रेम, थोडं ऐकणं आणि नातं फुलून येईल. कधीतर कधीतरी वेळ काढ, तिच्याशी शांतपणे बोल. तू गप्प का आहेस हे विचार. तिला जवळ घे आणि तिच्या डोळ्यांतल्या शब्दांना समजून घे. कारण बायकोचं मौन हे दुर्लक्ष नाही, ते एक हक्काचं दुखणं असतं, जे फक्त तिचा नवरा समजून घेऊ शकतो. आज जर तुमच्या घरातली ती बाई, तुमची बा तुमची बायको थोडी शांत असेल, तर आजच तिच्या मनात डोकावून पहा. तिच्या डोळ्यातलं मौन वाचा. तिच्या गप्प राहण्यातही प्रेम लपलेलं असतं. पण हे प्रेम जर वेळेत समजून घेतलं नाही तर ते मौन कायमचं होऊ शकतं. चला, आजपासून एक पाऊल पुढे टाकूया, संवादाचं, समजुतीचं आणि प्रेमाचं. कारण नातं टिकवायचं असेल तर फक्त प्रेम करून चालत नाही, ते व्यक्तही करावं लागतं. जर हे बोलणं तुमच्या मनाला भिडलं असेल, तुमच्या नात्याला काही क्षण विचारात टाकलं असेल, तर या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. अशाच हृदयाला स्पर्श करणाऱ्या आणि आयुष्य बदलवणाऱ्या गोष्टी घेऊन आम्ही पुन्हा येऊ, तुमच्यासाठी, तुमच्या नात्यांसाठी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.